नमस्कार, welcome back to Aaroh and Lifestyle. तर आज आम्ही चाललो होतो कॅनडामधल्या एका छोट्या गावात, तिथं भरलेल्या जुन्या काळातल्या एका हटके फेस्टिवलला. तर तिथे गेल्यावर वेगळ्याच जगात आल्यासारखं वाटलं होतं. जुन्या पोशाखातली लोकं बघायला मिळाली, हस्तकलेच्या वस्तू आणि गमतीशीर स्टॉल्स. Aaroh पण मस्त एन्जॉय करत होता. तर चला, तुमच्यासोबत शेअर करते या दिवसाचा सुंदर अनुभव. फेस्टिवलला जात असताना मस्त शेतांचा रस्ता लागला होता. मग आम्ही पण मस्त कॅनडाची शेतं बघितली. इथं कॅनडाच्या शेतामध्ये गव्हाचं पीक घेतात, मक्याचं पीक घेतात, सोयाबीनचं पण घेत असतात. तर इथं बघा, हे गव्हाचं पीक होतं. तर इथं गहू पेरलेला होता या शेतामध्ये आणि काही शेतांमध्ये तर मका पेरलेला होता. आम्ही जिथं जाणार होतो ते एक छोटंसं गाव होतं, अगदी सिटी बाहेर. त्यामुळे जाताना रस्ता असा पूर्ण शेताचा होता. मग मस्त शेती बघत गेलो. कॅनडाची पण शेती छान आहे. नंतर आम्ही पोचलो लोकेशनला, तर टेंट वगैरे लागली होती. फेस्टिवल नुकतंच चालू झालं होतं. इथे आल्यावर अगदी एखाद्या जुन्या काळात शिरल्यासारखं वाटलं होतं. सगळीकडे टेंट्स लागले होते आणि त्या प्रत्येक टेंटमध्ये जुन्या काळातल्या वस्तू होत्या. हाताने विणलेल्या साखळ्या, पिशव्या, कपडे, बूट आणि अगदी लाकडाची खेळणीसुद्धा होती. खूप लोकांनी तेव्हा जसे कपडे घालत होते तशा पोशाखात येऊन त्या काळाचा अनुभव जणू जिवंत करून दाखवला होता. आणि हो, ते लोक प्रत्येक वस्तूमागची गोष्ट ते प्रेमाने सांगत होते, अगदी साचवलेली आठवण. तिथे फिरताना वाटलं आपल्याकडे जत्रा भरते तसंच काहीसं इथं घडत होतं. Aaroh तर एकदम खुश झाला होता. काही लेडीजनी तर एकदम मस्त गेटअप केले होते, एकदम प्रिन्सेससारखे. काही एकदम मस्त मोठे मोठे गाऊन घालून आल्या होत्या, वेगवेगळ्या कॅप घालून आल्या होत्या. तर एका टेंटमध्ये ही बाई बघा, असं दोरा विणत होती आणि त्यापासून वस्तू बनवल्या होत्या तिने. तर ती हाताने विणून दाखवत होती की कसा आपला धागा तयार होतो. तिथं ती लाईव्ह करून दाखवत होती आणि त्यापासून बनवलेल्या वस्तू पण तिच्याकडे होत्या. नंतर एका माणसाकडे होतं हे ईगल आणि त्याबद्दल तो माहिती सांगत होता. आणि आपल्याला पण जर हातावर घ्यायचं असेल, त्याच्यासोबत फोटो काढायचा असेल तर तो ते पण म्हणत होता की तुम्ही पण याच्यासोबत फोटो काढू शकता. मग काय, आम्ही पण लाईनमध्ये लागलो आणि हातावर घेऊन मस्त फोटो काढला. तर इथं फोटो काढण्यासाठी खूप मोठी लाईन लागली होती, त्यामुळे Aaroh आणि मी उभी राहिली होती इथं लाईनमध्ये. मग आम्ही पण ईगल हातावर घेऊन फोटो काढला आणि नंतर एका ठिकाणी त्यांचं हे म्युझिक चालू होतं. तर खूप छान म्युझिक होतं, तुम्ही पण ऐका.
तिथं एक माणूस तर डायरेक्ट मोठा ड्रॅगन घेऊन आला होता. तो खरोखरचा नव्हता, पण तो थोडासा असा तोंड वगैरे हलवत होता, त्यामुळे मुलांना खूप क्युरिओसिटी वाटत होती. मग काय, Aarohने पण त्याला हात लावला आणि मग मस्त फोटो काढला त्याच्यासोबत. आणि इथं खूप क्राऊड झाला होता, कारण फेस्टिवल चालू होऊन बराच वेळ झाला होता, त्यामुळे लोकांची गर्दी वाढली होती. आणि नंतर आम्ही पण या ड्रॅगनसोबत फोटो काढला. आणि इथं बघा, काही असे डॉल्स वगैरे त्यांनी बनवून स्वतःच्या हाताने तयार करून विकायला आणल्या होत्या. नंतर आम्ही पण थोडं फिरलो आणि सगळे टेंटमध्ये बघितलं की काय काय वस्तू आहेत वगैरे. तर खूप छान वस्तू होत्या तिथं. आणि नंतर एका ठिकाणी चालू होती मस्त लढाई. तर या माणसांनी पूर्ण स्टीलचे कपडे घातले होते आणि त्या कपड्यांमध्ये त्यांची फायटिंग चालू होती. तर ही फायटिंग एकदम रिअलमध्ये चालू होती. ते एकमेकांना खूप मारत होते तलवारीने.
Congratulations. He'll need a hand to get up.
त्यांचं झाल्यानंतर मग काय, Aaroh पण रेडी झाला मस्त तलवारबाजी करायला. तर इथं बघा, Aaroh पण मस्त तलवार खेळत होता, अगदी प्लेफुली. तर इथं छोट्या मुलांसाठी पण असं ड्रेसअप वगैरे ठेवलं होतं आणि ते पण असं ट्राय करू शकत होते. त्यामुळे Aarohने पण छान तलवार ट्राय केली, खूप छान वाटत होतं, त्याला पण मज्जा येत होती. आणि हे छोट्या छोट्या मुलांसाठीच ठेवलं होतं की त्यांना पण बरं वाटावं. मग Aarohने पण मस्त तलवार खेळली. तिथं एका ठिकाणी मस्त एक वॉटरफॉल होता आणि एक ब्रिज होता. तिथं फोटो काढायला पण छान होतं. तर या ब्रिजवर खूप जण फोटो काढत होते. मग आम्ही पण काढला इथं फोटो आणि मस्त साईडला असा वॉटरफॉल होता, खूप छान वाटत होतं या ब्रिजवर. Aarohला पण त्या पाणी बघायला खूप छान वाटत होतं. Aaroh तर खूप वेळ ते पाणीच बघत बसला होता तिथं. नंतर Aarohच्या पप्पांनी Aarohसाठी घेतलं होतं एक गिफ्ट. मग Aarohची पण मस्ती चालू झाली. तर तो इथं ते घालून आमच्यासोबत मस्ती करायला लागला होता. भूक लागली होती म्हणून मध्ये मध्ये खाणं चालू होतं आणि त्याच्या फ्रेंडसोबत तो मस्ती करत होता. नंतर परत फिरायला गेलो तर इथं बघा, ही बाई हाताने मस्त पिशव्या शिवत आहे. आणि या माणसाकडे तर पहिल्या काळातले जे जनावरांचे कपडे होते ते आहे त्याच्याकडे, एकदम जुन्या वस्तू. नंतर आम्ही दुसरीकडे गेलो तर इथे एका माणसाकडे त्या प्राण्यांचे शिंग वगैरे होते, अजून वेगवेगळ्या वस्तू होत्या की ज्यांची आपल्याला ओळखसुद्धा नाही, अशा खूप साऱ्या वस्तू होत्या. आणि ही बाई पण मस्त हाताने विणत होती. तिने बघा सॉक्स असं पूर्ण स्वेटर वगैरे विणून ठेवले होते. नंतर एका ठिकाणी तर काय वेगळंच पाहायला मिळालं. इथं असे केसांपासून त्या वेगवेगळ्या हेअरस्टाईल करून विकत होत्या. तर ती बाई हाताने मस्त विणून हेअरस्टाईल करत होती आणि विकायला होत्या तिथं.
नंतर भूक लागली होती, मग थोडंसं खाल्लं, आईस्क्रीम वगैरे खाल्ली आणि मग आम्ही निघालो होतो घरी जायला. तर Aaroh खूप थकला होता, मग Aaroh काय गाडीमध्ये झोपून गेला. तर असा होता हा आमचा वेगळाच जुन्या काळ अनुभवायचा दिवस. खूप काही शिकायला, बघायला आणि आठवणीत साठवून ठेवायला मिळालं. तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर Aaroh and Lifestyleला सबस्क्राईब करायला विसरू.